स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण मकर संक्रांतीशी जोडलेली एक अत्यंत रोचक आणि कमी ज्ञात कथा जाणून घेणार आहोत. ती म्हणजे पतंग उडवण्याच्या परंपरेमागची एक अद्भुत पौराणिक कथा. मित्रांनो, आपण पाहतो की मकर संक्रांतीच्या दिवशी आकाश पतंगांनी भरून जातं. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना पतंग उडवण्याचा आनंद लुटायला आवडतो. पण तुम्हाला माहीत आहे का, या पतंग उडवण्यामागे एक गूढ पौराणिक कथा आहे? ही कथा आहे आपल्या सूर्य महादेवाची. Makar Sankranti हा दिवस सूर्य महादेवाचा विशेष सन्मान करण्याचा दिवस मानला जातो. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो, तेव्हा पृथ्वीच्या जीवनासाठी नवा उत्साह आणि चैतन्य घेऊन येतो. यालाच उत्तरायण असं म्हणतात. हिंदू धर्मात उत्तरायणाचा काळ अत्यंत पवित्र मानला जातो. हा काळ फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही, तर आध्यात्मिक उन्नतीसाठीही योग्य मानला जातो. पौराणिक कथेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी मानव आणि देव यांच्यातील संपर्क अधिक सुलभ होतो. या दिवशी सूर्य महादेव आपल्या भक्तांकडे अधिक जवळ येतात. त्यामुळेच प्राचीन काळी लोकांनी पतंग उडवण्याची परंपरा सुरू केली. त्या पतंगांच्या माध्यमातून लोक आपल्या मनातील प्रार्थना आणि इच्छांचा संदेश आकाशाकडे म्हणजेच देवांकडे पोहोचवायचे. ही पतंग म्हणजे जणू एक सेतू आहे, जो मानव आणि देव यांना जोडतो. मित्रांनो, फक्त एवढंच नाही, पतंग उडवताना आपण सूर्याच्या प्रकाशात तासनतास असतो. प्राचीन काळात हे वैज्ञानिकदृष्ट्याही महत्त्वाचं होतं. थंड हिवाळ्यानंतर शरीराला उष्णता आणि सूर्यप्रकाशाची गरज असते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवत खेळणं हे शरीरासाठीही लाभदायक होतं. पतंग उडवण्याची ही परंपरा आपल्या पूर्वजांनी केवळ मजेसाठीच नव्हे, तर एक सांस्कृतिक, धार्मिक आणि वैज्ञानिक संदेश देण्यासाठी निर्माण केली होती. त्या पतंगासोबत आपण देवाला आपल्या आशा, स्वप्न आणि कृतज्ञता पोहोचवतो. आज आपण या परंपरेला एका नव्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. पतंग उडवणं ही फक्त मजा नाही, तर आपल्या श्रद्धा आणि देवाशी जोडलेलं एक अद्वितीय माध्यम आहे. आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या परंपरांमध्ये नेहमीच विज्ञान आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम असतो. तर मित्रांनो, यावर्षी मकर संक्रांतीला पतंग उडवा, पण पर्यावरणाची काळजी घेत कागदी पतंग वापरा आणि त्या पतंगासोबत तुमच्या मनातील शुभ विचार, तुमच्या प्रार्थना आणि तुमची कृतज्ञता सूर्य महादेवाला पोहोचवा. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.